मित्रांनो, आज आपण आलो आहोत चांदवडवरून मालेगावला. एक मांजर आहे पर्शियन कॅट, तिचा जरा डोसेस आहेत. मांजरीचे केस जास्त गळत आहेत आणि जेवण जरा कमी करते ती, त्यामुळे तिचे रेग्युलर जे डोसेस आहेत ते देण्याकरता मी पहिल्यांदा आलो आहे. आमच्या मित्राची ही मांजर आहे, तर आपण तिची गंमत बघूया आता. ही पर्शियन कॅट आहे आणि हिला आता मेडिकलमधनं आपण 2 लिक्विड डोस घेतलेले आहेत आणि ते इंजेक्शनमार्फत न देता तिच्या तोंडामार्फत द्यायचे आहेत. तर डॉक्टरांनी आता इंजेक्शनच्या सिरीजमध्ये सुई काढून घेतली आणि ते डोस तिला आता पाजतायत आणि मांजर वेगवेगळ्या प्रकारचे आवाज पण काढते. अजून 5 मिनटं गॅप गेल्यावर दुसरा एक डोस दिलेला आहे मांजरीला आणि ते डोस दिल्यावरती त्याची चव जरा कडू असेल तर तोंड बघा कसं मोठं करते ती, अगदी लहान मुलांसारखं तोंड कडू लागल्यासारखं करते. तर हा छोटासा व्हिडिओ मालेगावचा. पुढच्या डोसला जेव्हा येऊ तेव्हा आपण फुल ब्लॉग बनवू. आपल्या मांजरीनंतर आता ह्या जर्मन शेफर्डचा नंबर आहे, त्याचं पण वॅक्सिनेशन आहे. तर आजचा प्रवास खूप छान होता आणि वेगळा एक अनुभव होता. तर आपण आता मालेगावकडनं चांदवडला चाललेलो आहोत. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया लवकरच. बाय.